नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गोखले कॉलेजमध्ये स्वप्नवेल व संजीवन कविता संग्रहाचे प्रकाशन संपन्न. कोल्हापूर, दिनांक 8. गोपाळकृष्ण गोखले महाविद्यालयात उपप्राचार्य एन. टी. पाटील उर्फ प्राध्यापक मोहन पाटील लिखित स्वप्नवेल व प्राध्यापक एम. एम. कांबळे उर्फ राजू पुणेकर लिखित संजीवन कविता संग्रहाचे प्रकाशन दैनिक सकाळचे संपादक श्री निखिल पंडितराव व शिवाजी विद्यापीठातील मराठी विषयाचे सहयोगी प्राध्यापक श्रीराम मोहिते यांच्या हस्ते प्रकाशन सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण प्रसारक मंडळाच्या चेअरमन प्राध्यापक डॉक्टर मंजिरी मोरे ह्या होत्या. स्वागत, प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय कौन्सिल सदस्य प्राध्यापक पी. बी. झावरे यांनी करून दिला. माननीय निखिल पंडितराव यांनी बोलताना स्वप्नवेल या कविता संग्रहाच्या माध्यमातून प्राध्यापक पाटील यांनी निसर्ग, पर्यावरण, प्रेमभावना, नात्यातील गुंफण, जगणं सशक्तपणे कवितांच्या माध्यमातून मांडले आहे. ही बाब कौतुकास्पद असून संजीवन कविता संग्रहाच्या माध्यमातून प्राध्यापक कांबळे यांनी जगणं, ग्रामीण व्यवस्था, विद्रोही विचार मांडले असून ही बाब ठळकपणे दिसून येते. प्राध्यापक श्रीराम मोहिते यांनी कवितेच्या माध्यमातून जगण्याचे प्रश्न मांडून प्रबोधन व विचारांचा वारसा, नवनिर्मितीची संकल्पना, नैसर्गिक जीवन, संवेदना, त्याचबरोबर पर्यावरण वाचवा हा संदेश या कवितेच्या माध्यमातून वाचकांच्या मनात जागृती करतील असे मत या प्रसंगी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर मंजिरी मोरे यांनी दोन्ही कविता संग्रहाच्या माध्यमातून पर्यावरण, नाती, निसर्ग आदी गोष्टी रसिकांच्या मध्ये जागृती निर्माण करतील असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमास शिक्षण प्रसारक मंडळाचे सेक्रेटरी प्राध्यापक जयकुमार देसाई, patron council member Daulat Desai, chairman प्राध्यापक डॉक्टर मंजिरी मोरे, माननीय अजित मोरे, प्रशासन अधिकारी पृथ्वी मोरे यांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले. यावेळी प्राध्यापक पी. बी. झावरे, पर्यवेक्षक एस. एन. मोरे, प्राध्यापक आर. बी. सुतार, प्राध्यापक श्रीमती एम. एल. धनवडे, प्राध्यापक आर. जी. तावरे, प्राध्यापक एस. एन. कुरणे तसेच सर्व प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक श्रीमती ए. यू. पडवळ व प्राध्यापक श्रीमती एस. ए. कांबळे यांनी केले. आभार प्राध्यापक श्रीमती वाय. डी. पाटील यांनी मानले.